ज्या ठिकाणी या दिल्लीच्या पार्लमेंटमध्ये ज्यावेळी शाहू महाराज जातील त्यावेळी आदिलशाह आणि निजामशाह मित्रांनो म्हणजे narendrmodi आणि amitshha या दिल्लीच्या पार्लमेंटच्या दारामध्ये महाराजांना मुजरा करतील. हा स्वाभिमान तुमचा आमचा ह्या ठिकाणी मित्र. आणि म्हणून ठिकाणी कोल्हापूरमध्ये येऊन कुठेही आमचा राजा कोल्हापूर सोडून दिल्ली चोरांच्या जवळ गेला नाही, मुंबईकरांच्या जवळ गेला नाही. ह्या वाड्यावर कोल्हापूरच्या आणून एका स्वाभिमानाने ही उमेदवारी दिली. या ठिकाणी निवडणूक एका वेगळ्या आणि विशिष्ट अशा प्रकार पद्धतीची ह्या देशामध्ये लागली गेली. गेल्या अनेक वर्षे आपण बघताय, जीवनदादा जिल्हा परिषदेचे सदस्य होते, ह्या मतदारसंघामध्ये अनेक कोट्यवधीचा निधी आला. पण हे सरकार घाबरलेलं आहे मित्रो, निवडणुका कुठल्याही घ्यायला तयार नाही. लोकसभा सभेची निवडणूक ही नरेंद्र मोदीला देशात पुन्हा हुकुमशाही आणायची म्हणून पहिली तेवढीच निवडणूक मित्रो घे. आपल्याला निवडणुका घेण्यापाठीमागचा अर्थ समजला पाहिजे. आणि मग देशामध्ये पहिल्यांदा एक हुकुमशाहीचं राज्य आणायचं आणि पुन्हा बाकीच्या निवडणुका छोट्या मोठ्या कार्यकर्त्यांच्या मानावरने मित्र हो दंडशाही हुकुमशाही लादायची आणि मग त्या निवडणुका आपल्या हातात कशा घेतील म्हणून या निवडणुकीची मित्र रंगीत तालीम मोदीची निवडणूक मित्र जाहीर केली. ह्या ठिकाणी सकाळी आदरणीय राजे साहेबांनी सांगितलं, मी रांगण्याच्या किल्ल्यासाठी 5 कोटी दिले, मी रायगडसाठी 6 कोटी दिले. गावागावात जाताना सांगतात की राजे साहेबांनी आम्हाला 10 लाख दिले, आम्हाला 20 लाख दिले, आम्हाला 25 लाख दिले. पण मित्र गेले अनेक वर्षे आपण बघताय ह्या तालुक्यामध्ये 5 लाख रुपयाचा जर निधी दिला तर 5 कोटी रुपयाचा डिजिटल बोर्ड करतात आणि या मतदारसंघाला कोट्यावधीचा निधी आणला. अशा पद्धतीची भूमिका घेणारे लोक ह्या ठिकाणी जन्माला आलेले आहेत. आणि मग आपण चुकलोय शामराव दादा, ज्या ठिकाणी 2019ला आपण आपलं मत दिलं आणि मत मित्र हो स्वाभिमानानं तुमचं आमचं मत हे दिल्लीच्या ह्या निजामशाह आदिलशाहला नेऊन विकलं गेलं. मित्र हो तुम्ही आम्ही 2020ला या ठिकाणी एक खासदार निवडून आणला, चांगला वाटला, खरंच आम्हाला काहीतरी भागाचा विकास होईल वाटलं, त्याला देखील मत दिलं आणि प्रचंड मताधिक्याने तो खासदार निवडून आणला. तोही दिल्ली चोरांच्या पुढे झुकला, त्यानं बी आपलं मत नेऊन त्या ठिकाणी दिल्लीला विकलं. म्हणून ह्या ठिकाणी आपल्याला एवढंच सांगू इच्छितो मित्र होय, मत हे आपण छत्रपती श्रीमंत शाहू महाराजांना द्यायला लागलो. आमची जबाबदारी आहे, आमचं कर्तव्य आहे. आपण मत देणं हे महाराजांना आजपर्यंत आम्हाला कधी योग आला नव्हता. ज्या ठिकाणी श्रीमंत छत्रपती शाहू महाराज या दिल्लीच्या तख्तावर जातील, ज्या ठिकाणी या दिल्लीच्या पार्लमेंटमध्ये ज्यावेळी शाहू महाराज जातील त्यावेळी आदिलशाह आणि निजामशाह मित्रांनो म्हणजे narendrmodi आणि amitshha या दिल्लीच्या पार्लमेंटच्या दारामध्ये महाराजांना मुजरा करतील. हा स्वाभिमान तुमचा आमचा ह्या ठिकाणी मित्र. आणि म्हणून या ठिकाणी छत्रपती संभाजीराजे त्यांच्या कालपासून मी भाषणात मित्र ऐकतोय, ते कधी आपण निधी दिलेल्याची जाहिरातबाजी मित्र केली नाही, कधी कुठल्या गावाला काय दिलंय म्हटलं नाही, कधी आपण ह्या गावाला एवढे पैसे दिले त्या गावाला तेवढे दिले पैसे म्हटलेले नाही. तर त्यांनी जाता जाता सकाळी पुरामध्ये जीवनदादांचं कौतुक केलं मित्र हो. जीवनदादांनी 19 कोटीचा निधी आणला आणि ते म्हटले आमच्या खासदारांना एवढा निधी नाही. म्हणजे निधी खेचून आणणारे लोक जीवनदादा तुमच्या संभाजीराजे साहेब तुमच्या व्यासपीठावर आहे. आमच्यासारखी शामराव दादांची सारखी जुनी जाणती माणसं सर्व त्या ठिकाणी आमचे संतोष मेंगाणे असतील, दशरथ असेल, अविनाश शिंदे असतील, आमचे शामराव दादा असतील आणि संजय राव तुमच्यासारख्या सगळ्या माणसाने आम्ही राजांचा हा जनसंवाद दौरा यशस्वी करायचं काम मित्र केलं. मी गेल्या 2-3 वर्षापूर्वी रवी इथं संजय गांधी निराधार योजनेचा राजेसाहेब मेळावा केला. मी साधारणतः शामराव दादा संजय गांधीचा 10 वर्ष अध्यक्ष असल्यावर पहिलं प्राधान्य ह्या नाधवडे गावाला दिले. रेकॉर्ड आहे तालुक्यामध्ये सगळ्या 65 वर्षाच्या श्रावणबाळ योजनेच्या ज्या पेन्शन आहेत त्या तालुक्यातला 1 नंबरला गावाला प्राधान्य द्यायचं काम मित्र मी केलं. माझा सत्कार या ठिकाणी आमचे रवी कामत असतील, रवी वायदंडे असतील, अशा अनेक लोकांनी संजय राव केला. म्हणजे ह्या ठिकाणी काम करणारे लोक एका बाजूला मुजली गेलेली आहेत, कारण ह्या दडपशाहीने या हुकुमशाहीच्या माध्यमातून तुम्हाला मगाशीच सांगितलं, किरकोळ जरी निधी आणला तर त्याच्यावर वरती 4 आकडे लावायचा आणि कोट्यावधीचा निधी आणले म्हणायचं. मित्र हो, निधी एवढ्यासाठीच आहे की सर्वसामान्य माणसं विकत घेण्यासाठी आहे, तुमच्या गावातली पार्टी मोडण्यासाठी आहे, तुमच्या गावातले गटतट मोडण्यासाठी आहे आणि मीच ह्या विभागाचा प्रमुख आहे असं सांगणारे लोक एका बाजूला मित्र फिरायला लागलेत आणि त्यांना आवर घालायची संधी आपल्याला श्रीमंत छत्रपती शाहू महाराजांच्या निमित्तानं आलेली आहे. त्यांना आवर घालायची मित्र ज्यावेळी ही परिस्थिती तयार झाली त्यावेळी आपण आज मत देत असताना श्रीमंत छत्रपती शाहू महाराजांचा मत म्हणजे तुमच्या आमच्या स्वाभिमानाला मत मित्र लक्षात ठेवा. तुमच्या आमच्यातला इथं बसणारा खासदार या ठिकाणी ह्या दिल्ली समोर जाणार आहे आणि ही संधी तुम्हाला आम्हाला कधी नव्हे ती महाविकास आघाडीच्या नेत्यांनी सन्माननीय बंटी पाटील साहेब असतील, शरद पवार साहेब असतील, उद्धवजी ठाकरे साहेब असतील, हिने मोठ्या मनानं ह्या ठिकाणी कोल्हापूरमध्ये येऊन कुठेही आमचा राजा कोल्हापूर सोडून दिल्ली जवळ गेला नाही, मुंबईकरांच्या जवळ गेला नाही, ह्या वाड्यावर कोल्हापूरच्या आणून एका स्वाभिमानाने ही उमेदवारी दिली. अशा या छत्रपती श्रीमंत शाहू महाराजांना प्रचंड मताधिक्याने नाधवडेकरांच्यापासून सुरुवात करूया अशी तुम्हाला विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद.